नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या दरम्यान जे एम पी एस सी गट ब पूर्व परीक्षेचे झालेले पेपर आहेत, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं जे प्रश्न विचारण्यात आले ते तुम्हाला सात वर्षामध्ये जवळपास एकशे पाच प्रश्नांचं वाचन आपण एकाच व्हिडिओद्वारे करणार आहोत, जेणेकरून आपल्याला ग्रुप बीला भूगोलाचे प्रश्न कसे विचारतात, त्यांचं स्वरूप कसं असतं हे समजून येईल. आपण फक्त प्रत्येक इयरच्या पेपरमधील प्रश्नांचं वाचन करूयात. ज्या विद्यार्थ्यांना विश्लेषण ऐकायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपण इयर वाईज विश्लेषणाचे व्हिडिओ बनवलेले आहेत सातही वर्षाच्या. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते बघू शकतात. सर्वप्रथम आपण दोन हजार तेवीसमध्ये जो झालेला पेपर आहे त्या पेपरमधील भूगोलांच्या प्रश्नांचं वाचन करूयात. प्रश्न आहे, भारतात धवल क्रांतीला सुरुवात डॅश डॅश सालापासून करण्यात आली, तर एकोणावीसशे एकाहत्तरपासून. महाराष्ट्राच्या दख्खन पठारावर ग्रामीण भागामध्ये घर बांधणीसाठी या स्थानिक दगडाचा वापर केला जातो, तर बेसॉल्टचा वापर केला जातो. जोड्या जुळवायच्या आहेत. भारतातील राज्य आणि लोकसंख्या घनता दिलेली आहे, दोन हजार अकराची आकडेवारी आहे. तर आपण जर पर्याय क्रमांक दोनची जर निवड केली तर आपल्या जोड्या जुळून येतील. परत एकदा जोड्या जुळवायच्या आहेत. महाराष्ट्रामधील शिखर आहेत आणि उंची दिलेली आहे मीटरमध्ये, कोणतं शिखर किती उंचीचं आहे. आपण जर पर्याय क्रमांक एक जर निवडला तर आपल्या जोड्या जुळून जातील. रो रो वाहतुकीची सुरुवात भारतात सर्वप्रथम कोणत्या रेल्वे मार्गावर झाली? तर कोकण रेल्वे मार्गावर रो रो वाहतुकीची सुरुवात भारतामध्ये सर्वप्रथम झाली. योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. राज्य दिलेली आहेत आणि पर्यटन स्थळ, कोणतं पर्यटन स्थळ कोणत्या राज्यामध्ये आहे. आपण जर पर्याय क्रमांक दोन जर निवडला तर आपल्या सर्व जोड्या बरोबर जुळून जातील. चॅम्पियन आणि सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्र राज्यात जंगलाचे किती प्रमुख प्रकार आहेत? तर सहा प्रकार आहेत. भारतातील कोणते शहर भारतीय शासनाच्या स्वच्छ क्रमवारीत सलग तीन वेळा स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले? तर ते होतं इंदोर. जोड्या जुळवायच्या आहेत. औष्णिक वीज केंद्र आणि जिल्हे. तर यामध्ये आपण जर पाहिलं तर आयोगानं हा प्रश्न कॅन्सल केला. ठीक आहे. त्यानंतर रायलसीमा पठाराचं स्थान काय आहे? तर ते आहे कर्नाटक पठाराच्या पूर्वेला. तुम्ही आमचे व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. व्हॉट्सअप चॅनलची आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा टेलिग्रामला जायला डायरेक्ट oasis study point असं देखील तुम्ही सर्च करू शकता. त्यानंतर दोन हजार बावीसला जी जाहिरात आली होती गट बची, या दोन हजार बावीसच्या पेपरमधील भूगोलाच्या प्रश्नांचं वाचन करूयात. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात एकोणावीसशे अकरा ते एकोणावीसशे एकवीस या दशकात लोकसंख्या वाढ ऋणात्मक होती. याचं कारण म्हणजे होय, तर याचं कारण आहे साथीच्या रोगामुळे मृत्यूदरातील वाढ. महाराष्ट्र राज्य कृषी बाजार मंडळाची स्थापना डॅश डॅशमध्ये झाली. तर हा प्रश्न कॅन्सल झाला, चारही पर्यायामध्ये ते उत्तर नसल्यामुळे. भारतात या पिकाला सुवर्णतंतू असं म्हणतात, तर भारतामध्ये ताग या पिकाला सुवर्णतंतू असं म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेत कोणती डोंगररांग आहे? तर महाराष्ट्राच्या पश्चिमेत उत्तर दक्षिण दिशेमध्ये सह्याद्री डोंगररांग आहे. योग्य की अयोग्य विधानं दिली आहेत. शेतीच्या व्यापारीकरणाने भांडवलदारी शेती प्रक्रियेला उत्तेजन मिळाले नाही, तर ते उत्तेजन मिळाली असं पाहिजे होतं, म्हणजे हे रॉंग आहे. आणि शेतीच्या व्यापारीकरणामुळे भाडेतत्वावरील वहिवाट आणि वाटे हिस्सेदारीमधील जमीन लागवडीचे प्रमाण वाढले, तर हे पण रॉंग आहे. ठीक आहे, म्हणजे इथं उत्तर घ्यावं लागेल आपल्याला दोनही विधाने योग्य नाहीत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये लोह खनिजाचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर सिंधुदुर्गमध्ये. दिलेल्या पर्यायामध्ये जिल्ह्यांचा विचार करायचा आहे. महाराष्ट्रातील शेती क्षेत्रासंबंधित काही समस्या खाली दिल्या आहेत, त्यापैकी कोणती समस्या ही सामाजिक स्वरूपाची आहे? तर शेतजमिनीचे विभाजन होणे ही सामाजिक स्वरूपाची समस्या आहे. दोन हजार एकोणावीसनुसार भारतातील देशांतर्गत उत्पन्नातील पर्यटनाचा वाटा किती आहे? तर तो होता नऊ पॉईंट चौतीस टक्के. खालीलपैकी एक भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील बंदर आहे, तर पश्चिम किनारपट्टीवरील बंदर आहे कांडला, जे गुजरातमध्ये आहे.
महाराष्ट्रात मे महिन्यात सरासरी तापमान सर्वात जास्त या प्रदेशामध्ये असते, तर पूर्व विदर्भामध्ये. भिलाई लोह आणि पोलाद उद्योग स्थित असलेलं राज्य कोणतं? तर भिलाई लोह पोलाद उद्योग आहे छत्तीसगडमध्ये. महाराष्ट्रात राज्य शासनाने नीलक्रांती धोरण केव्हा जाहीर केले? दोन हजार सतरा. ग्रामीण भागातील लोकसंख्या सतत कमी होत आहे, त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण आहे ग्रामीण भागातून शहराकडे लोक स्थलांतरित होत आहे, म्हणजे बी हे मुख्य कारण आहे, म्हणजे फक्त बी. महाराष्ट्राच्या हवामानावर खालीलपैकी कोणत्या प्राकृतिक रचनेचा सर्वात जास्त परिणाम झाला आहे? तर सह्याद्री पर्वत आणि सातपुडा डोंगररांगा. ज्या विद्यार्थ्यांना विश्लेषण पाहायचं आणि ऐकायचं आहे ते विद्यार्थी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊ शकतात किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही ग्रुप बी या प्लेलिस्टमध्ये जरी गेला तर तुम्हाला हे व्हिडिओ विश्लेषणाचे पाहायला मिळतील. इथे फक्त प्रश्नांचं स्वरूप समजून घेण्याचा उद्देश आहे म्हणून आपण वाचन करत आहोत. गुजरात राज्यातील उकाई हा बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर तो तापी नदीवर आहे. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये जाहिरात आली होती, अर्थात पेपर दोन हजार बावीसमध्ये झाला होता. या पेपरमधील भूगोलाची प्रश्न वाचूयात. भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग तर तो आहे एन एच फोर्टी फोर. जोड्या जुळवायच्या आहेत, औद्योगिक क्षेत्र दिलेले आहेत आणि विविध औद्योगिक विभाग दिलेले आहेत. तर आपण जर पर्याय क्रमांक चार जर निवडला तर आपल्या जोड्या बरोबर येऊन जातील. त्यानंतर औरंगाबाद औद्योगिक शहराची ठळक वैशिष्ट्य, तर अ ब आणि ड, अ ब आणि ड, क त्यामध्ये येणार नाही, म्हणजे पर्याय क्रमांक चार. सन एकोणावीसशे एक्क्याऐंशी ते एकोण दोन हजार अकरा या कालावधीत भारतीय लोकसंख्या वाढ आणि कालसापेक्ष बदल कोणती लोकसंख्या संक्रमण अवस्था दर्शविते? तर उच्च लोकसंख्या वाढीचा कालावधी तरीही घटता कल. भारतीय मूलभूत रस्ते सांख्यिकी दोन हजार सतरानुसार भारतातील कोणते राज्य राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश, म्हणजे पर्याय क्रमांक चार.
खालीलपैकी कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवितो? तर तो आहे काश्मीर ते आसामपर्यंतचा हिमालयीन विभाग. दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील नागरीकरणाबाबत कोणते किंवा कोणती वाक्य चुकीचे आहेत? तर प्रश्न कॅन्सल आहे म्हणून आपण तो पूर्ण वाचणार नाही आहोत. महाराष्ट्रातील जलसिंचन योजना आणि जिल्हे यांच्या जोड्या लावायच्या आहेत. आपण जर पर्याय क्रमांक दोनची जर आपण निवड केली तर आपल्या जोड्या जुळून जातील. भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य, तर दिलेल्या पर्यायातून नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य आहे आसाम. त्यानंतर कोणता पर्याय गोदावरी नदीच्या उपनद्यांच्या लांबीनुसार चढता क्रम दर्शवितो? तर हा प्रश्न पण आयोगानं कॅन्सल केला. मृदा निर्मितीवर आधारित महाराष्ट्राच्या मृदा वर्गीकरणाचा सखोल आणि शास्त्रीय अभ्यास सर्वप्रथम सन एकोणावीसशे अडतीसमध्ये कोणी केला? तर ते होते डॉक्टर बसू आणि डॉक्टर शिरूर. महाराष्ट्रातील कोकण प्रादेशिक विभागातील मध्य कोकण आणि मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या कोणत्या आहेत? तर मध्य कोकणातल्या खाड्या आहेत राजापुरी, बानकोट आणि केळशी खाडी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. लक्षद्वीप आणि मिनिकॉय बेटे विभक्त झाली आहेत, अर्थात ती कशामुळे विभक्त झालेली आहेत? तर ती विभक्त झाली आहेत नऊ अंश चॅनलमुळे. जी टी त्रिवार्था यांच्या हवामान वर्गीकरणानुसार पश्चिम किनारपट्टीवरील मैदानी भाग आणि त्रिपुरा राज्यात खालीलपैकी कोणत्या प्रकारचे हवामान आहे? तर उष्णकटिबंधीय पावसाळी मान्सून हवामान. महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून मिळणाऱ्या पावसाची टक्केवारी किती आहे? तर पंच्याऐंशी टक्के. त्यानंतर दोन हजार वीसची जाहिरात होती, जो पेपर दोन हजार एकवीसमध्ये झालेला आहे. या पेपरमधील प्रश्नांचं वाचन करूयात.
प्रश्न आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू पाणी करार एकोणीसशे साठ नुसार खालीलपैकी कोणत्या नद्यांचा पाण्यावर भारतास पूर्ण अधिकार आहे? तर आपलं उत्तर आहे पर्याय दोन, रावी, बियास व सतलज. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते लोह खनिज सर्वोत्तम दर्जाचे आहे? हा कॅन्सल करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे की भारतातील खालील खिंडीचा पश्चिमेकडून पूर्वेकडे बरोबर क्रम लावा. आपलं उत्तर आहे पर्याय दोन, जोझिला खिंड, सिपकिला खिंड, माना खिंड आणि नीती खिंड. नेक्स्ट आहे, खारट आणि क्षारीय मृदेस दुसऱ्या नावाने सुद्धा ओळखतात. खालीलपैकी अचूक पर्याय कोणता? तर आपलं उत्तर आहे पर्याय दोन, चोपन्न मृदा, ज्याला आपण सलाईन किंवा अल्कलाईन सॉईल, त्यालाच आपण चोपन्न सॉईल असं सुद्धा म्हणतो. पेंच व्याघ्र राखीव क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्याशी निगडीत आहे? तर आपलं उत्तर आहे पर्याय दोन, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. दोन हजार एकच्या जनगणनेनुसार भारतातील अनुसूचित जमातीची सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य हे मध्य प्रदेश आहे. महाराष्ट्रातील दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले पाच जिल्हे कोणते? तर पर्याय तीन, मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पुणे, कोल्हापूर. नेक्स्ट क्वेश्चन, जनगणना दोन हजार अकरा आणि एकवीसवर आलेला, कॅन्सल झालेला आहे. खालील विधाने पहा. मावळ भाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येत नाही. मावळ क्षेत्र हवामानामुळे ओळखला जातो. कशेळी घाट पोलादपूर आणि महाबळेश्वर यांना जोडतो. तर वरीलपैकी फक्त विधान ब जे आहे ते बरोबर आहे की मावळ क्षेत्र हवामानामुळे ओळखला जातो. नेक्स्ट आहे की दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर आपलं उत्तर आहे गोंदिया जिल्हा. दोन हजार एकच्या जनगणनेनुसार गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्येची घनता ही चौऱ्याहत्तर चौकिमी एवढी आहे.
खालील विधाने पाहायची आहेत. वेरूळ लेणी हा क्वेश्चन कॅन्सल आहे. त्यानंतर पुढे औष्णिक विद्युत केंद्र आणि जिल्हा यांचा आपल्याला जोडी जुळवायची आहे. तर पर्याय क्रमांक तीन ने आपली जोडी अगदी योग्य जुळत आहे की ज्यामध्ये चोला हे ठाणेला आहे, तुर्भे हे मुंबईला आहे, फेकरी हे भुसावळला आहे आणि पारस हे अकोलेला आहे. महाराष्ट्रातील घाटांचा कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? तर पर्याय एक हे आपलं बरोबर उत्तर आहे, ज्यामध्ये थळघाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, आंबोली घाट, पर्याय क्रमांक एक. तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांचा खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? तर पर्याय दोन बरोबर आहे आपलं, ज्यामध्ये गोमती, बुराई, पांझरा, बोरी, गिरणा. आता आपल्याला नेक्स्ट दोन हजार एकोणीसची जी पूर्व परीक्षा आहे, जिची परीक्षा वर्ष होतं दोन हजार एकोणीस आणि परीक्षाही दोन हजार एकोणीस चोवीस मार्च दोन हजार एकोणीसला जी प्री एक्झाम झाली होती ग्रुप बीची, त्यामधील जिओग्राफीचे क्वेश्चन पाहूयात. फर्स्ट आहे की खालीलपैकी पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता? तर जुन्नर असं आपलं उत्तर आहे. महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे कोणते? तर गोदावरी खोरे. महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती? सातशे पन्नास किलोमीटर. जोड्या जुळवायच्या आहे की प्राणी आणि ब्रीड, तर आपली तीन नंबरचा पर्याय अगदी योग्य जोडी जुळत आहे. बघा, ज्यामध्ये गाय तर गीर, म्हैस तर म्हैसाना, शेळी जमुनापारी आणि मेंढी गड्डी. पुढे परत जोड्या दिल्यात आपल्याला की प्रदेश, राज्य आणि स्थलांतरित शेतीचा प्रकार यांची आपल्याला जोडी जुळवायची आहे. तर पर्याय क्रमांक दोनमध्ये आपली जोडी योग्य जुळत आहे, ज्यामध्ये बघा पश्चिम घाट कुमरी, नंतर मेघालय झूम, मध्य प्रदेश पेंडा आणि ओरिसा पोड्डू. महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? तर कोयना हे आपलं असं उत्तर आहे.
महाराष्ट्रातील खालील पर्वतरांगांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे. आपला क्रम कसा विचारला, दक्षिण का उत्तर की उत्तर ते दक्षिण, हे थोडंसं काळजीपूर्वक बघायचं आहे. ज्यामध्ये पर्याय दोन आपला अगदी बरोबर येतो की अगोदर उत्तरेकडे अजंठा, मग सातमाळ, नंतर हरिश्चंद्रगड आणि दक्षिणेकडे शंभू महादेवच्या डोंगर रांगा आहे. इथे तुम्हाला इमेज पण दिली आहे. पुढे जोड्या जुळवा असा प्रश्न आहे तर तो कॅन्सल झालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? तर पश्चिम महाराष्ट्र. पुढं जोडी दिली आहे परत आपल्याला, ज्यामध्ये पर्याय दोनने आपल्या जोड्या योग्य जुळतात. कशाची जोडी आहे की जलविद्युत केंद्र आणि त्याचा जिल्हा कोणता आहे? तर भिरा हे रायगडमध्ये आहे, वीर हे पुण्यात आहे, भंडारदरा हे नगरमध्ये आहे आणि उजनी हे सोलापूर येथे जलविद्युत केंद्र आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती? तर पर्याय क्रमांक एक आपलं बरोबर येणार आहे. प्रश्न आहे की वरील नकाशातील एक प्रशासकीय विभाग दाखवला आहे, तो कोणता आहे? तर तो आहे औरंगाबाद विभाग, औरंगाबाद, सध्या छत्रपती संभाजीनगर आपण असं म्हणूयात. पुढचा प्रश्न हा कॅन्सल आहे. त्यानंतर आहे की खालीलपैकी महाराष्ट्राचा कोणता अक्षवृत्त विस्तार बरोबर आहे? ज्यामध्ये पर्याय क्रमांक एक की पंधरा अंश चौवेचाळीस मिनिट उत्तर ते सव्वीस अंश सहा मिनिट उत्तर. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खचदरीतून वाहते? तर तापी नदी खचदरीतून वाहते. आता महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब पूर्व परीक्षा दोन हजार अठरा, परीक्षा डेट होती तेरा मे दोन हजार अठरा. महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? तर तीनशे सात पॉईंट सत्तर लाख हेक्टर. मग आपल्याला जर प्रॉपरच म्हणायचं पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे, तर तीन लाख तीस लाख सात हजार तीन लाख सात हजार सातशे तेरा लाख हेक्टर. कोकण रेल्वेमुळे मुंबई ते कोचीन दरम्यानचे अंतर कितीने कमी झाले? तर पाचशे तेरा किलोमीटरने. खालीलपैकी कोणती नदी गोदावरीचा गोदावरी खोऱ्याचा भाग नाही असं म्हणले तर भातसा. गुजरात राज्यातील प्रमुख बंदर हे कांडला आहे. जागतिक वारसा शिल्पस्थानात या लेणीची नोंद झाली आहे तर अजंठा लेणी.
खालीलपैकी कोणत्या राज्यात तलाव सिंचन जास्त आहे? तर आंध्र प्रदेश. गोमती, पारधी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीलपैकी प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर धुळे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातींची लोकसंख्या महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे? तर पुणे. पहिली पंचवार्षिक योजनेचा कालखंड एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता? तर सह्याद्री पर्वत. महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी अप्सरा. जोड्या दिल्यात आपल्याला, तर पर्याय क्रमांक चारने आपल्या जोड्या अगदी बरोबर जुळतात, ज्यामध्ये बघा नान काय आहे जिल्हा आणि तालुका, तर पर्याय क्रमांक चारमध्ये आपला बरोबर येतोय. तर ये काय आहे पर्याय क्रमांक हा चार, नांदेड. तर नांदेडला काय आहे एक म्हणजे भोकर, नंतर बीला दोन जालना भोकरदन, सीला चार बुलढाणा संग्रामपूर आणि डीला तीन यवतमाळ उमरखेड. पुढे आहे महाराष्ट्रात डोलोमाइटचे साठे, महाराष्ट्रात डोलोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर यवतमाळ व रत्नागिरी. हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे सिंधुदुर्ग. जालना जिल्ह्याच्या सीमा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याशी जोडल्या आहेत? तर फक्त ये बरोबर आहे, ज्यामध्ये बुलढाणा, परभणी, बीड आणि औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर.
दोन हजार सतरामध्ये झालेला जो पेपर आहे त्यामधील प्रश्नांचं वाचन करूयात. प्रश्न आहे, रायरेश्वर शिखराची उंची डॅश डॅश मीटर आहे, तर तेराशे त्र्याहत्तर. सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश यातील स्थानिक वेळेत किती तासांचा फरक आहे? तर दोन तासाचा. या विश्लेषणासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन विश्लेषणाचे स्वतंत्र व्हिडिओ पाहू शकता, त्याच्या लिंक तिथे तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. किंवा आपलं जे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल आहे तिथेसुद्धा विश्लेषणाच्या व्हिडिओच्या लिंक आहे. इयर वाईज भूगोलाचं विश्लेषण केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ डॅश डॅश चौरस किलोमीटर असून भारताच्या या टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. तर पहिला पर्याय पहिल्या रिकाम्या जागेमध्ये आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा आणि दुसऱ्या रिकाम्या जागामध्ये आहे नऊ पॉईंट छत्तीस. दक्षिण बिहारमधील हे सिमेंट, कागद व पुठ्ठे, प्लायवूड इत्यादी उद्योगाचं प्रमुख केंद्र आहे, तर दालमिया नगर.
चिल्का सरोवर कोठे वसलेलं आहे? तर चिल्का सरोवर महानदी व गोदावरी नद्यांच्या त्रिभुज प्रदेशादरम्यान वसलेलं आहे. जोड्या जुळवायच्या आहेत, जिल्हे दिलेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता जलाशय आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. जर तुम्ही पर्याय क्रमांक एकची जर निवड केली तर तुमच्या सर्व जोड्या जुळून जातील. खालीलपैकी कोणता कोणते जलविद्युत केंद्र रायगड जिल्ह्यामध्ये आहे? आणि तुम्हाला दिले तर वैतरणा, येलदरी, भिरा आणि भिवपुरी. तर भिरा आणि भिवपुरी हे रायगड जिल्ह्यातले आहेत, म्हणजे कोण? सी आणि डी. मग असं कोणता पर्याय सांगतो? पर्याय क्रमांक चार. खाली काही विधानं दिली आहेत. विधान काय म्हणते बघा. पंचगंगा व कृष्णा नद्यांच्या संगमाजवळ नरसोबाची वाडी गाव आहे, बरोबर आहे. कृष्णा व भीमा नद्यांची खोरी महादेव डोंगर रांगामुळे वेगळी आहेत, बरोबर आहे. वर्धा व वैनगंगा नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणतात, बरोबर आहे. म्हणजे ए बी सी बरोबर आहे. मग कोणता पर्याय सांगतो? पर्याय क्रमांक चार, ए बी सी बरोबर आहेत. मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान डॅश डॅश खिंड आहे, तर पालघाट ही खिंड आहे. परत एकदा जोड्या जुळवायच्यात. स्थलांतरित शेतीला वेगवेगळ्या देशामध्ये नावं दिलेली आहेत. तुम्ही जर यामध्ये पर्याय क्रमांक एकची जर निवड केली तर तुमच्या सर्व जोड्या जुळून येतील. पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना केली सी एन दावर, ज्यांना आपण कावजी नानाभाई दावर असं म्हणतो. दख्खन पठाराच्या उत्तर व पूर्व समी सीमावर्ती डोंगरात डॅश डॅश जातीचे लोक जमातीचे लोक राहतात, तर वारली आणि ठाकर, पर्याय दोन. पूर्व हिमालय प्रदेशात ज्वारी व बाजरी सारखी पिके अभावानेच मिळतात. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण आहे पर्याय क्रमांक दोन, हा विभाग जास्त उठाव आणि अधिक पर्जन्यमान असलेला प्रदेश आहे. उष्णकटिबंधीय सदाहरित जंगलाचे खालीलपैकी कोणते किंवा कोणते वैशिष्ट्य बरोबर आहेत? ते अत्यंत घनदाट असतात, बरोबर आहे. त्यानंतर वार्षिक पानगळ होते का? नाही. लाकूड टणक व टिकाऊ असते आणि एकाच प्रकारच्या वृक्षांची कमतरता असते, म्हणजे ए सी डी बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. राजस्थानच्या पश्चिमेकडील जैसलमेर, बारमेर, जोधपूर आणि बिकानेर जिल्ह्यामध्ये ही खनिजे सापडतात, तर ती आहेत चुनखडक, जिप्सम आणि मीठ. अशा पद्धतीनं आपण दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या दरम्यान जे पेपर झाले तर M P S C group बीचे, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं जवळपास शंभर ते एकशे पाच प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते. या एकशे पाच प्रश्नांचं वाचन आपण फक्त करून घेतलं, जेणेकरून भूगोलाच्या प्रश्नाचं स्वरूप तुम्हाला लक्षात यावं आणि तुम्ही त्या पद्धतीनं अभ्यास करावा. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की या प्रश्नांचं तुम्हाला विश्लेषण ऐकायचं आहे, चारही पर्यायाचं पाहायचं आहे, असे विद्यार्थी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन किंवा आमच्या व्हॉट्सअप चॅनलला किंवा टेलिग्राम चॅनलला भेट देऊ शकतात. आमच्या व्हॉट्सअप चॅनलची आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वेळ मिळाल्यास आपण अजून काही राहिलेल्या विषयावर अशाच पद्धतीची व्हिडिओ सिरीज बनवणार आहोत. धन्यवाद.